राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहतात gavkari apla shetkari mitr हे यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण जे आपली दूध मोगरा ज्वारी आहे, ह्या ज्वारीवर बीज प्रक्रिया करतानाचा आपण व्हिडिओ केला होता. तर आज बघू शकतात तुम्ही, आपल्या ज्वारीनं पोटरा फेकलेला आहे, म्हणजे आपलं जे कणीस आहे हे बाहेर आलेलं आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे ज्वारीची वाढ झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी जे अवकाळी पाऊस आहे, हे अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि ह्या एवढ्या पावसात पण आता हरभऱ्यासारखे पिकं असते ना, आता हो का आपण साईडलाच बघू, हे हरभऱ्यासारखं पीक आहे, पण ज्या जागेवर जरा जरा जास्त पाणी साचलं त्या जागेवरचं हरभरं गेलं आहे आणि फक्त आता हे टेकडा टेकडावरचं हरभरं राहिलं आणि त्याच्यातमध्ये सुद्धा गवत हे ते भरपूर झालेलं आहे. आणि हे पण एवढं काही आता दोन महिने होऊन गेलेत ह्या हरभऱ्याला, पण आणखीन जास्त काही फुलं हे ते लागलेले नाहीत. तर ह्या वर्षी हरभऱ्याचं पीक धोक्यात आलं, पण ज्वारीसारखं जे पीक आहे हे बघा एकदम किती भारी आलेलं आहे. तर ही दूध मोगरा ह्या नावाची ज्वारी आहे, शाळू ज्वारी आहे. आणि ही ज्वारी पेरताना आपण ह्याला जे आपलं गंधक असतंय त्या गंधकाची आपण ह्याला बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे आज ज्वारी बघा किती किती ह्या ज्वारीची वाढ झालेली आहे. जवळपास आठ ते नऊ फूट, म्हणजे आता माझी उंची सहा फूट आहे आणि सहा फुटाच्या वर हो का पूर्ण हात वर केला आहे, पूर्ण हात वर केला आहे, तरी पण ह्या कांसाला आपला हात लागला आहे. हो का, ह्या कांसापर्यंत हात गेला आहे, म्हणजे जवळपास आठ ते साडेआठ फूटपर्यंत उंची अशी ह्या ज्वारीची झालेली आहे. म्हणजे उंची वाढली म्हणजे आपल्या ह्याच्यातून येणारा जे कडबा आहे ह्यो ह्यो सुद्धा आपला चांगला मिळणार आहे, उंच उंच. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला फक्त आता जरा आपले जे रानडुकरं आहेत ह्याचा पण त्रास आपल्याला झालेला आहे. तर रानडुकराचा त्रास होऊ नये म्हणून आपण ह्याला झटका मशीन पण लावलेली आहे. ह्या पहा, ही ही झटका मशीनची तार आहे. पूर्ण पूर्ण आपल्या शेताच्या चारी बाजूने आपण ही झटका मशीनची तार लावली आहे. तर ह्या तारामुळं रानडुकराचा जे त्रास आहे ह्यो आपला कमी झालेला आहे. फक्त तेवढा त्रास आहे, नाहीतर दुसरं काही हे नाही. तर बघा, ही ज्वारी इतकी उंच वाढली तरी पण आणखीन पोटरा फेकलेला नाही. शेतकरी मित्रांनो, ज्वारी पेरीत असताना आपण ह्याच्यामध्ये ही जी आपली ज्वारी आहे ही पेरत असताना आपण ह्याच्यामधलं दोन फणातलं अंतर हे तेरा ते चौदा इंच असं ठेवलेलं आहे, दोन फणातलं अंतर. आणि एकरी चार किलो बियाणं हे आपण याचं वापरलेलं आहे, चार किलो. पण तरीसुद्धा एकदम चांगली झाली. अगोदर अगोदर थोडी जरा पातळ वाटत होती, पण नंतर हिला चांगला चांगल्या प्रकारे खालून पण फुटवा झाला आणि फुटवा झाल्यामुळं ही ज्वारी आता म्हणजे एकदम चांगली आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे आपली दूध मोगरा ह्या जातीची ज्वारी आली आहे. आणि आणखीन पण आपण ज्यावेळेस आपले ज्वारीचे पूर्ण कणसं भरतीन, आज ज्वारीचे आणखीन कणसं भरलेले नाहीत, पण तरीसुद्धा आपण ज्यावेळेस आपले कणसं भरतीन त्यावेळेस मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यासाठी एक व्हिडिओ तयार करीन की त्या व्हिडिओमधून तुमच्या सगळ्याच्या लक्षात येऊन जाईन की ज्वारी कशी आली. तर तर बघा, एकदम सेंद्रिय पद्धतीनं आपलं पीक आलेलं आहे हे आणि ज्वारी ही खाण्यासाठी पण एकदम चांगली आहे, उत्पन्न पण चांगलं होईन अशी अपेक्षा आहे ह्याच्यातून आता. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.